करतोय आम्ही आणि
नमस्कार, मी पुष्पा नामदेव कचकुरे, शेंद्रा ग्रामपंचायत सरपंच. पाणी पुरवठा आम्ही ग्रामपंचायतने 12 टँकर पुरवले आणि पंचायत समितीचे 4 टँकर आहे आम्हाला. तसेच आमचे जागोजागी रस्ते ते चालू आहे, आमचे मुरुम टाकलेलं आहे, लेवलिंग केलेली आहे, CCTV कॅमेरे आमचे रस्ते लावले, स्पीकर लावलेले, परत आरोग्य विभाग आहे आमच्या इथं शासनातर्फे, आणखी ॲम्ब्युलन्स वगैरे, आणखी भरपूर काही यात्रेसाठी केलेलं आहे.
पोलीस बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त.
पोलीस बंदोबस्त केलेला आहे आम्ही खूप जागोजागी.
प्रशासनाकडे काय काय मागणी केली होती तुम्ही?
आम्ही प्रशासनाकडे आपलं पाण्यासाठी आणि लाईटसाठी हे मागणी केली होती आम्ही.
लाईटचं तुम्ही जास्त कमी पुरवठा होतोय म्हणून तुम्ही तक्रार केली होती, आता त्यात काय?
हो, लाईट नव्हती आम्हाला, 2 रात्रभर लाईट नव्हती ना यात्रेच्या दिवशी, 27 तारखेला रात्रभर लाईट नव्हती आमच्याकडे.
मग त्यासाठी काय तुम्ही आता BDO madam आले, त्यांच्याकडे काही तक्रार केली?
हो, त्यांनी सांगितलं आमच्याकडे लाईट नव्हती म्हणून त्यांनी बोलून घेतले आणि बाकीचे सांगितलं त्यांनी MSEB वाल्यांना की इथं लाईट नाही म्हणून तुम्ही लक्ष राहू द्या.
किती पॉईंटवर आपण CCTV कॅमेरे बसवलेले आहे?
किती पॉईंटवर? 10 पॉईंटवर बसवले आम्ही.
10 पॉईंटवर बसवलेला आहे ग्रामपंचायतच्या माध्यमातून.
हो. हो, ग्रामपंचायतच्या मार्फत सगळीकडे.
आणि पाण्याचे किती पॉईंट केलेले आहे
पाण्याचे एकाच ठिकाणी पॉईंट केले नाही, पण तिथं 2 ठिकाणी येऊन देते आम्हाला. हां, MIDCतून होतं.
MIDCच्या माध्यमातून पाणी?
हो.
नमस्कार, मी चव्हाण ND, ग्रामसेवक, शेंद्रा कलंदर, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. येथे मी मागील 8 महिन्यापासून कार्यरत आहे आणि माझी यात्रा ही पहिल्यांदाच मी यात्रेचं कामकाज पाहतो आहे. यात्रा नियोजनासाठी आमची जिल्हाधिकारी कार्यालय येथे बैठक झाली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्यातील त्यांनी ज्या सूचना दिल्या होत्या त्या बहुतांशी काटेकोरपणे ग्रामपंचायतीमार्फत पाळण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये यात्रा ग्राउंडची पूर्णतः JCB आणि ट्रॅक्टरद्वारे साफसफाई करून घेतली, तेथील गड्डे भरून घेतले, मुरमाचे काही रस्ते कटआउट्स होते ते मुरमाचे ते भरून घेतले आणि यात्रेकरूंना जाण्या येण्यासाठी स्टॉल लावण्यासाठी व्यवस्थित असं मोकळं पटांगण उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यानंतर लाईटची व्यवस्था करण्यासाठी आम्ही MIDCकडे पत्रव्यवहार केलेला आहे आणि MIDCनं आम्हाला कोटेशनसुद्धा दिलेलं आहे. परंतु दिनांक 27ला म्हणजे काल रात्री मध्यंतरी एक गॅप पडल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी थोडासा त्रास सहन करावा लागला.
आणि पाणी पुरवठा आपण MIDC fire brigade ऑफिसमधून गावासाठी या गावाच्या यात्रेसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामध्ये ग्रामपंचायतीमार्फत 12 टँकर, खाजगी टँकर लावण्यात आलेले आहेत आणि त्या त्या संदर्भात MIDCची रितसर परवानगी घेतलेली आहे. आणि हे खाजगी 12 टँकर प्रत्येक रस्त्याने जाऊन जिथे जिथे आमचे भाविक भक्त बसलेले असतात त्या ठिकाणी जाऊन त्यांना पाणी पुरवठा करतात. आणि शासकीय टँकर आपल्याकडे 4 चालू आहे. 22,000.